हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and Recipe मध्ये. तर फ्रेंड्स बघा, आपण पार्ट वन आणि पार्ट टू असे ऑलरेडी केले होते. त्यामध्ये आपण एक साडी स्टिच केलेली आहे. तर आता आपण दुसऱ्या साडीची stitching करणार आहोत. पार्ट थ्रीमध्ये आपण बघितली दुसऱ्या साडीची आपण बघितली होती cutting, ठीक आहे. तर आता आपण पार्ट फोरमध्ये बघणार आहोत की stitching, ठीक आहे. तर एक साडी mastani sadi आपली तयार झाली होती आणि दुसरी जी छोटी साडी आपण बघितली तीन ते साडेतीन वर्षाच्या मुलीची, ती आपण राजलक्ष्मी स्टिच करत आहोत. तर चला बघूयात. तर बघा फ्रेंड्स, इथे आपण जो पदर cutting केला होता ना, त्याचा काट आपण इथे क cutting करून घेतला होता. तर हा जो काट आहे हा आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे सरळ बाजूला, म्हणजेच खालच्या बाजूला आपण तिथे तो लावून घ्यायचा आहे बघा, ठीक आहे. तर काट लावताना नेहमी लक्षात ठेवायचं की वरच्या बाजूला काट घ्यायचा आहे, सरळ ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्यावरती दापटीप ही द्यायची आहे. तर इथे बघा मी पूर्ण काट हा लावून घेत आहे. त्या काट cutting करताना सुद्धा एक इंच मी एक्स्ट्रा ठेवलेलं होतं, कारण की एक इंच आपण एक्स्ट्रा ठेवलं ना किंवा अर्धा इंच, जसं तुम्हाला फिटिंगला लागतं, म्हणजे तुम्हाला जसं सवय असेल तसं ठेवायचं. त्यानंतर इथे बघा पॅन्टचा पहिला एक भाग मी तिथे घेतलेला आहे. तर इथे मी पॅन्टला वरच्या बाजूला म्हणजे प्लेट्स येतील असं जास्त काही ठेवलेलं नाही, घोळ हा मी कमीच ठेवलेला आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा वरच्या बाजूला फक्त दोन इंच एवढाच घोळ मी ठेवलेला आहे, कारण लहान मुलींच्या साडीला तुम्ही जास्त प्लेट्स नाही घेतल्या तरी चालतं. बघा इथे छोट्या छोट्या अशा प्लेट्स आलेल्या आहेत, त्या मी इथे घेतलेल्या आहेत, ठीक आहे. दोन ते अडीच इंच एवढाच कपडा फक्त जास्त होता. त्यानंतर खालच्या बाजूला फोल्ड केलं आणि खालच्या बाजूला फोल्ड करून पुन्हा तिथे टीप मारून घेतलेली आहे. तसंच अगदी आपल्याला दुसरा भागसुद्धा स्टिच करायचा आहे. दोन्ही बाजू चारही बाजू आपल्याला तिथे स्टिच करायच्या आणि नंतर ज्यावेळी जेचा भाग आपण जॉईन करतो त्यावेळेस मात्र आपल्याला इथे प्लेट्स घ्यायच्या असतात आणि त्या प्लेट्स व्यवस्थित मॅच करत आपल्याला तिथे त्या लावून घ्यायच्या असतात. म्हणजेच काय तर पूर्ण कपडा आपल्याला तिथे तो मॅच करायचा असतो आणि ह्या ज्या प्लेट्स घेतो ना त्या वरच्या बाजूला नेहमी घ्यायच्या असतात, ठीक आहे. तर बघा इथे आपलं हे झालेलं आहे. तर आता बघा फ्रेंड्स, एका पॅन्टच्या डाव्या बाजूला आपण खालच्या बाजूला काट लावायचा, जेच्या खालच्या बाजूला, आणि वरचा जो पदराचा भाग आहे तो पूर्ण आपल्याला व्यवस्थित तिथे प्लेट्स घ्यायच्यात आणि वरच्या बाजूला एक इंच सोडून द्यायचं आहे, ठीक आहे. तर बघा इथे पदराची जी वरची बाजू होती ना तिला तिथे टीप मारलेली नव्हती, कारण आपण साडीचे दोन भाग केलेले होते, बरोबर. त्यामुळे काय झालं होतं इथे की आपण टीप मारलेली नव्हती. तर मग मी आत्ता ही टीप मारून घेतलेली आहे, मधोमध आपण cutting केली, बरोबर. तर मग ती आता इथे टीप मारून घेत आहे मी.
त्यासाठी काय करायचं आहे, फोल्ड करायचं आहे, डबल फोल्ड करायचं व्यवस्थित आणि आतल्या बाजूने एक टीप मारायची आणि पुन्हा वरच्या बाजूने दुसरी टीप मारायची. म्हणजे काय होतं की दोन्ही बाजूला टिपा आल्यावर ते फिनिशिंगमध्ये छान दिसतं. ठीक आहे, तर बघा असा पदर जॉईन झाल्यानंतर आता आपण इथे एका साईडला लावायचा आहे आता कासोटा. तर आता दोन कासोटे आहेत त्यामुळे दोन्ही पॅन्टच्या बाजूला आता इथे कासोटे आपले येणार आहेत. तर कासोटा लावण्यासाठी खालून तीन इंच आपण सरळ घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला प्लेट्स घ्यायच्या असतात. तर बघा इथे फ्रेंड्स मी व्यवस्थित तीन इंचवरती हे केलं आणि त्यानंतर वरच्या बाजूने प्लेट्स घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण व्यवस्थित सरळ वरती रेषा मारून घ्यायची. हवं तर तुम्ही नवीन असाल तर व्यवस्थित रेषा मारत मारत करायचं आणि त्यानंतर जे जो आहे तो आपण जे व्यवस्थित प्लेट्स तिथे लावून घ्यायच्या. ठीक आहे, जे जॉईन झाल्यानंतर आता इथे बघा दुसरी पॅन्ट घेतली, तिथे सुद्धा दुसरा कासोटा आपल्याला इथे लावायचा आहे. त्या अगोदर बघा एक जे मी जॉईन करून घेतलेला आहे आणि त्यानंतर खाली थोडंसं जागा ठेवून तिथे बघा आता प्लेट्स व्यवस्थित मी घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता काय करायचं आहे, एकाच्या उजव्या बाजूला आपण हे लावलेलं आहे बरोबर कासोटा, तर एकाच्या आता ह्या ज्या प्लेट्स बनवून घेतल्या होत्या ना त्या तिथे लावून घेत आहे मी. ठीक आहे, आणि ह्या ज्या प्लेट्स बनवल्या आहेत एकावर एक त्यासुद्धा व्यवस्थित तिथे ते सुद्धा स्टिच करून घेतलेलं आहे, कारण प्लेट्स आपण अगोदरच बनवल्यामुळे इथे आता ते इझी झालेलं आहे. आपण डायरेक्ट इथे प्लेट्स लावून घेतलेल्या आहेत आपल्या साडीच्या, म्हणजे डाव्या हाताला आपण एकाच्या प्लेट्स लावल्या आणि एकाच्या आपण कासोटा लावला. तर बघा इथे तीन इंचवरती दोन्ही काठ पकडले आणि ते आपण फिक्स केले. आणि त्यानंतर काय करायचं, जे दोन काठ आहेत ना ते आपल्याला पूर्ण दोन जे तिथले काठाचे जॉईन करून घ्यायचे कासोट्याचे. आणि त्यानंतर बघा आता इथे दोन्ही कासोटे फिक्स करायचे. आता दोन्ही कासोटे फिक्स करण्यासाठी काय केलं मी की व्यवस्थितमध्ये टीप मारलेली आहे. त्यानंतर बघा इथे पुन्हा दुसरा जो जे होता तो सुद्धा इथे मी जॉईन करून घेतला आहे. आता आपण राहिलेली उर्वरित जी आपली पॅन्ट आहे, ठीक आहे, ती आपण आतल्या बाजूने काढायची आहे. आणि त्यामध्ये काय करायचं, जसं पॅन्टचा आपला भाग असतो, ठीक आहे, जसं आपण पॅन्ट स्टिच करतो ना तसं अगदी, आणि जेवढा आपला बॉटम असेल त्याला मार्क करायचं, एक इंच सोडून बॉटम निघतो, कारण की नेहमी एक इंच जास्त घेते मी पॅन्टमध्ये, तर एक इंच एवढं जास्त घेतलेलं होतं तर एक इंच सोडून दिला आणि तिथे व्यवस्थित तिथे मार्क केलं आणि नंतर आपण पॅन्ट सारखीच आपण तिथे ते पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे. तर आपली अशी ही पटकन आपली बघा stitching किती पटकन झालेली आहे, फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपली stitching ही होते. म्हणजेच काय, तर जर तुम्ही व्यवस्थित आणि फास्टमध्ये काम करत असाल तर इथे दहा पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपली stitching ही पूर्ण होत असते, कारण की आपण पूर्ण सगळ्या गोष्टी ह्या रेडी जर तयार करून ठेवल्या, म्हणजेच प्लेट्स वगैरे अगोदर जर काढून ठेवल्या तर stitching ला खूप जास्त वेळ लागत नाही. तर आता इथे बघा मी बेल्ट क लावण्यासाठी काय करायचं आहे, आपला जो कमरेचा भाग आहे तो सगळा घ्यायचा असतो आणि त्यानंतर त्यामध्ये एक इंच आपल्याला तिथे एक्स्ट्रा घ्यायचं आहे. ठीक आहे, तर आता इथे बघा एक इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. त्यानंतर उंची जी आहे ती चार इंच एवढी घेतली, म्हणजेच काय तर दोन इंचाचा आपला बेल्ट हा तयार होतो. एका बाजूला डबल फोल्ड केला आणि पूर्ण टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर खालच्या बाजूला सुद्धा मी डबल फोल्ड केला आणि टीप मारून घेतली. त्यानंतर इकडच्या बाजूला सुद्धा. त्यानंतर बघा काय करायचं, हे सगळं झाल्यानंतर आपण ना मध्ये आपल्याला नॉट लावायची असते, त्यासाठी काय करायचं की थोडीशी जागा ठेवायची. तर इथे बघा तुम्ही, इथे मी डायरेक्ट लावत आहे. ठीक आहे, तुम्ही अशी डायरेक्ट मेथडसुद्धा यूज करू शकतात. मी इथून मागे तुम्हाला डा दाखवलं की पूर्ण फोल्ड करून मग लावायचं, पण इथे बघा मी डायरेक्टसुद्धा बेल्ट लावू, म्हणजे तुम्ही डायरेक्टसुद्धा बेल्टही लावू शकता. तर बघा इथे डायरेक्ट लावलेला आहे, इथे मी फोल्ड केलेला नव्हता अगोदर. ठीक आहे, तर बघा इथे व्यवस्थित फोल्ड करायचं आहे. आतल्या बाजूने पहिला वरच्या बाजूने लावला आणि नंतर आतल्या बाजूने दुमडून घ्यायचं आहे. आणि लावताना नेहमी लक्षात ठेवायचं की पॅन्टच्या आपल्या आपण जो लावत आहोत ना तर पॅन्टच्या डाव्या बाजूलाच लावायचं, म्हणजे ते उजव्या बाजूला येतं. stitching च्या वेळी डाव्या बाजूलाच आपण तिथे नॉट आली पाहिजे, म्हणजे ते घा घातल्यानंतर उजव्या बाजूला नेहमी येतं आणि उद उजव्या उजवी जी बाजू आहे ती पदराने झाकून जाते. तर बघा इथे आता नॉट बनवत आहे मी. नॉट बनवण्यासाठी दोन इंच एवढी मी हे घेतलेलं आहे, cutting करून घेतली पूर्ण आणि त्यानंतर ते पूर्ण फोल्ड केलेलं आहे आणि नंतर मी इथे नॉट बनवत आहे. आणि नॉट बनवल्यानंतर आपल्याला छोटे छोटे असे इथे लटकनसुद्धा बनवायचे आहेत बघा. तर बघा इथे पूर्ण नॉट आपण इथे तयार करत आहोत. नॉट करताना नेहमी लक्षात ठेवायचं की बऱ्याच वेळा काय होतं, आतली बाजू फोल्ड होते, त्यामुळे काय करायचं, जर तुम्ही नवीन असाल तर काय करायचं आहे, पहिले एक टीप एका बाजूला मारून घ्यायची, पाव इंचाचा आतल्या बाजूने कमडा दुम कपडा दुमडायचा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा पाव इंचाचा कपडा दुमडून घ्यायचा, अर्धा इंच घेतलं तरी चालेल. आणि नंतर अर्धा इंच इकडून अर्धा इंच इकडून असं जर दुमडून झाल्यानंतर पुन्हा आपण एक फोल्ड द्यायचं आणि फोल्ड झाल्यानंतर मग आपण ती पूर्ण आपली ही अशी नॉट तयार होते. तर बघा इथे मी व्यवस्थित आपली नॉट झाल्यानंतर मी ते सेफ्टी पिनच्या साहाय्याने ते लावून घेतली. आणि त्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला की आपण जे हे केलं होतं बघा, ही जी प्लेट्स उभी केली होती तिला पण मी एक टीप मारून घेतली. त्यानंतर बघा आता ही जी नॉट बनवली आहे ना तिला छोटे छोटे असे चौकोन कापून घ्यायचे कापडी आणि त्यानंतर आपल्याला तिथे ते लावून घ्यायचे, त्याचे छोटे छोटे लटकन बनवायचे आहेत. तर बघा इथे कापडी लटकन असे छान बनवून घ्यायचे, म्हणजे काय होतं की ही जी नॉट आहे ती जाणार नाही, व्यवस्थित तिथे राहते. तर बघा अशी ही साडी आपली स्टिच झालेली आहे. तर आता आपण राजलक्ष्मीच्या प्लेट्स करणार आहोत, ठीक आहे. तर बघा साडीच्या प्लेट्स करताना काय करायचं आहे की आपण जी पहिली प्लेट्स बनवलेली आहे तिच्यावरती आपल्याला दुसरी प्लेट्स ह्या बाजूला घ्यायची. त्यानंतर आता ही जी दुसरी प्लेट आहे ना, तर ती पहिल्या प्लेटचा जो आपला सरळ भाग आलेला असतो त्याच्या थोडंसं पुढे, ठीक आहे, अर्धा इंच पुढे किंवा पाव इंच, म्हणजेच काय करायचं आहे थोडे थोडे पुढे पुढे आपल्याला ठेवायचं आहे आणि नंतर काय करायचं आहे त्यावरती हात शिलाई आपल्याला करायची असते. आता इथे लहान मुलीची पॅन्ट असल्यामुळे ह्या ज्या प्लेट्स आहेत ह्या कमी आलेल्या आहेत, पण ह्याच ठिकाणी जर मोठी साडी असती तुमची तर प्लेट्स ह्या जास्त येतात. लहान मुलींना नऊ ते दहा प्लेट ह्या येतात बघा. आणि कमीत आता ही छा खूपच छोटी साडी आहे, म्हणजेच तीन ते साडेतीन वर्षाच्या मुलीची साडी असल्यामुळे इथे बघ बघू शकतात तुम्ही आठ ते नऊ प्लेट्स ह्या मी घेतलेल्या आहेत, दहा प्लेट्सपर्यंत येतात, ठीक आहे. तर अशा प्लेट्स तुम्ही घ्यायच्या आहेत आणि त्या एकावर एक म्हणजेच थोडं थोडंसं साईड ठेवून व्यवस्थित ते आपल्याला तिथे त्या लावून घ्यायच्या आहेत बघा. तर फ्रेंड्स, आपण एका साडीमध्ये आत्तापर्यंत दोन साड्या स्टिच केलेल्या आहेत, म्हणजेच आणि त्यामध्ये पार्ट फोर असे केलेले होते. एकाचे आपण mastani sadi स्टिच केलेली आहे, तर दुसरीचे आपण राजलक्ष्मी साडीसुद्धा तिथे cutting प्लस stitching दाखवलेली आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर अशाच नवनवीन साड्या शिकण्यासाठी तसेच आपल्या चॅनलवरती free online blouse क्लाससुद्धा चालू आहे. सगळ्या प्रकारचे blouse शिकण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, भेटू आपण पुढच्या नेक्स्ट अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.